नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ लोखंडे. आज आपण आपल्या आल्याच्या प्लॉटवर आहोत, जो की आपला स्वतःचाच आल्याचा प्लॉट आहे. आणि आपण या यामध्ये आज ई एम वनची ड्रिचिंग आणि प्रायमो गोल्ड ची ड्रिचिंग केलेली आहे. आणि यापूर्वी दहा दिवसापूर्वी सुद्धा आपण याची ड्रिचिंग केली होती, त्याचीही मला फार छान रिझल्ट दिसले. त्यामुळे जे प्रायमो गोल्ड आहे ते एक प्रमोटर आहे, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ एकदम सुदृढरित्या वाढ होते. एक नवीन स्टंप सुद्धा चांगला असतो आणि नवीन फुटव्यांची संख्या फुटव्यांची संख्या वाढते याच्यामुळे. आणि ते बायोस्टिम्युलंट असल्यामुळे त्याला एकदम भारी ग्रोथ होते. तसेच त्याची ग्रीनरी ना जी अद्रकची ती सुद्धा खूप छान आहे आणि त्या ग्रीनरी पूर्णपणे टिकून राहते. तुम्ही आता इथे नवीन कोंब तुम्हाला मी दाखवतो, ते बघा. हे बघा, नवीन कोंब सुरू झालेले आहेत. टोटल नवीन कोंब आपले दिसत आहेत आणि अद्रकचे स्टंप सुद्धा खूप छान आहे. मी सर्व शेतकरी मित्रांना एकच सांगेन की त्यांनी मॅपल ई एम वनचं द्रावण बनवून दरवेळेस पंधरा दिवसातून एकदा तरी आपण आपल्या शेतात त्याची शिफारस केली पाहिजे, म्हणजे आपण ते ड्रीपनं सोडलं पाहिजे. आणि त्यासोबतच मॅपलचं प्रायमो गोल्ड याची सुद्धा मी तुम्हाला शिफारस करतो, कारण त्यामुळे फुटव्यांची संख्या खूप छान वाढते आणि एकदम स्टंप सुधारतो. त्यामुळे ना अद्रकचं उत्पन्न सुद्धा वाढण्यास आपल्याला भरपूर प्रमाणात मदत होते. आणि आपण ही या गोष्टीला अवलंब करावा, जे मी सांगतोय तुम्हाला त्याचा अवलंब तुम्ही नक्की करावा. धन्यवाद.